विदर्भ भाजपचा बालेकिल्ला, पण याच बालेकिल्ल्यात महायुतीची चिंता वाढावी असा एक survey समोर आलाय. विशेष म्हणजे हा भाजपचा अंतर्गत survey आहे. विदर्भात महायुतीला केवळ पंचवीस जागा मिळतील असं या सर्वेतून समोर आलंय. ही आकडेवारी अर्थातच भाजपचं टेन्शन वाढवणारी आहे. काय आहे हा survey, महायुती तसंच मविआची यावर काय प्रतिक्रिया आहे आणि अजित पवारांमुळे भाजपची पंचायत होणार का, हे सगळं सविस्तर पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय Lokmat डॉट कॉम. राज्यात लोकसभा निवडणुकीची उत्सुकता वाढताना दिसतीये. पक्षांची तयारी तर जोरदार सुरू आहेच, पण त्याचसोबत जागा वाटप कसं होणार, कोणत्या भागात काय चित्र आहे याची चाचपणी देखील सुरू आहे. निवडणुकीत योग्य उमेदवार उभा करून विजय मिळवण्यासाठी सगळेच प्रयत्न करत असतात आणि यासाठी निवडणुकीच्या तोंडावर survey केले जातात. महायुतीतला एक पक्ष भाजपनंही एक survey केलाय, ज्यामुळे त्यांच्या चिंतेत भर पडणार असल्याचं बोललं जात आहे. एबीपी माझानं दिलेल्या वृत्तानुसार विदर्भात महायुतीला केवळ पंचवीस जागा मिळतील असं या सर्वेतून समोर आलंय. भाजपनंच केलेल्या या अंतर्गत सर्वेमुळे महायुतीच्या चिंतेत भर पडल्याचं बोललं जात आहे. दोन हजार चौदा साली भाजपची सत्ता आणण्यात विदर्भाची भूमिका महत्त्वपूर्ण ठरली होती. मात्र याच विदर्भात आता भाजपची पिछेहाट सुरू झाली असून नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पक्षाला मोठा धक्का सहन करावा लागला. त्यानंतर आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठीही विदर्भात महायुतीसाठी अनुकूल वातावरण नसल्याचं दिसतंय. भाजपच्या अंतर्गत सर्वेतूनच ही बाब उघड झाली असं वृत्त एबीपी माझानं दिलंय. यानुसार विदर्भात भाजपला अठरा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पाच आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला दोन जागा मिळू शकतात असं भाजपच्या सर्वेतून समोर आलंय. एकीकडे लोकसभेला मविआला मिळालेलं मोठं यश, त्यात या सर्वेतून समोर आलेली आकडेवारी, यामुळं भाजपसह महायुतीच्या चिंतेत वाढ झाली आहे असं म्हणावं लागेल. पण भाजपला मात्र असं वाटत नाहीये असं दिसतंय. याचं कारण भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा survey जनतेचा नाही असं सांगत हा सर्वेच फेटाळलाय. ते पुढे असंही म्हणाले की हा survey मनाचं समाधान करणारा आहे, हा दावा आम्ही मान्य करणार नाही असंही बावनकुळेंनी म्हटलंय. ऐकूया नेमकं बावनकुळेंनी काय म्हटलंय.
survey आहे याचा का
हा जनतेचा survey नाही आहे,
हा मान्य
हा survey मनाचं समाधान करून घेणारा आहे. तुम्हाला निवडणुकीच्या निकालानंतर दिसेल की महाराष्ट्रात महायुतीचं सरकार मोठं बहुमत.
स्पेशली भाजपला किती जागा भेटतील असं तुमचा अंदाज?
बघा, दावा करणे चुकीचं आहे, मी दाव्याला मान्य करत नाही. अजून चांगलं काम करता येईल का महिन्याभरात?
अरे, आप सत्ता में आएंगे ये तो कंफर्म है.
मैंने बता दिया, पूरे बहुमत के साथ आ रहे हैं.
हाँ.
और दूसरा, हमको किसानों का प्रश्न है, सोयाबीन का है. जैसा हमने मुख्यमंत्री माझी लाडली बहन योजना का एक, एक अच्छा काम किया है.
तर संजय राऊत यांनी आम्हाला हा survey मान्य नाहीये असं उपहासानं म्हटलंय. राज्यात मविआला मोठं यश मिळेल असं सांगतानाच राऊतांनी एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर जागा जिंकू असा दावा केलाय. इतकंच काय तर महायुती खासगीतही हाच आकडा देईल असा टोलाही राऊतांनी लगावला. ऐकूया खासदार संजय राऊत नेमकं काय म्हणाले.
चुकीचं आहे. भाजपला फक्त तेरा ते बारा जागाच मिळत आहेत.
महायुतीला पंचवीस जागा.
हा त्यांचा सर्वे चुकीचा आहे. त्यांनी जो सर्वे केलेला आहे तो आकडा फुगवून सांगितलेला आहे असं मी म्हणतोय, बरं का. अगदी ओढून ताणून त्यांना बारा ते तेरा जागाच विदर्भात मिळणार आहे आणि त्यांना सगळ्यात जास्त फटका नागपूर जिल्ह्यात मिळतो. देवेंद्र फडणवीस यांना आत्ताच दम लागलाय त्यांच्या मतदारसंघात. फडणवीसांना निवडणूक सोपी नाही आणि संपूर्ण विदर्भ हा महाविकास आघाडीसाठी केकवॉक आहे. पण आम्ही मेहनत करू, जास्त मेहनत करावी लागेल, आम्हाला मोठं यश विदर्भात मिळतं.
दरम्यान महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युलाही अजून ठरलेला नाहीये. म्हणजे कोण कुठल्या जागेवर लढणार, कुणाला किती जागा मिळणार याबाबत अजून कोणतीही स्पष्टता नाहीये. त्यामुळे जागांचा तिढा सोडवण्याबाबत महायुतीची कसरत होणार का असंही बोललं जात आहे. याचं कारण महायुतीत भाजपसह शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडून भाजपच्या जागांवर दावा केला जाण्याची शक्यता आहे. लोकसभेत महायुतीतल्या अजित पवार गटाला अवघ्या एका जागेवर यश मिळालं होतं. या आधीच्या निवडणुकांमध्ये अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते आणि ते भाजप विरोधात लढले होते. साहजिकच अनेक जागांवर विरोधी लढत झाली आहे. आता महायुतीत सहभागी झालेल्या अजित पवार गटानं मूळ पक्ष असल्याचा दावा करत घड्याळ हे पक्षाचं चिन्ह आपल्याकडे ठेवण्यात यश मिळवलंय. त्यातच स्थानिक समीकरणं पाहता विदर्भात अजित पवार पक्षाकडून अनेक जागांवर दावा केला जाणार असल्याची चर्चा आहे. महायुतीत जर अजित पवार गटाच्या आमदारांना सिटिंग गेटिंग फॉर्म्युलानुसार पुन्हा उमेदवारी मिळाली तर अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी विरुद्ध लढणाऱ्या भाजपची किमान वीस मतदारसंघांमध्ये पंचायत होणार आहे. नव्या मित्राला जागा देताना आपल्या समजुतीसाठी भाजपला कसरत करावी लागेल असं सध्या तरी दिसतंय. राज्यात दोन हजार एकोणीस मध्ये भाजप शिवसेना युती विरुद्ध काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी अशी लढत झाली होती. दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. अजित पवार गट भाजपसोबत सत्तेत सहभागी झाला. आता त्यांच्या आमदारांना पुन्हा संधी द्यायची तर आपले त्यावेळचे उमेदवार, मेहनत करणारे कार्यकर्ते यांची मनं आणि मतं अजित पवार गटाकडे वळवण्याचं मोठं आव्हान भाजपसमोर आहे. एकीकडे अजित पवार गट महायुतीत नको असा सूर भाजपमध्ये आळवला जात असल्याचं बोललं जात आहे. अजित पवारांशी युती दुर्दैवी आहे, त्यांना सोबत ठेवलं तर विधानसभा निवडणुकीत मोठा फटका बसेल असं विधान भाजपचे प्रदेश प्रवक्ते गणेश हाके यांनी मध्यंतरी केलं होतं. अजित पवार यांना सोबत घेतल्यानं भाजपचा परंपरागत मतदार नाराज असल्याची चर्चाही सातत्यानं होतीये. या सगळ्या पार्श्वभूमीवर अजित पवार गटाच्या विद्यमान आमदारांना पुन्हा संधी दिली गेली तर जवळपास वीस मतदारसंघात भाजपमध्ये बंड किंवा नाराजीची शक्यता वर्तवली जाते. थोडक्यात लोकसभेच्या निकालानंतर विधानसभेसाठी मविआला चांगलं यश मिळणार असल्याचं वातावरण आहे. त्यातच महायुतीसाठीचा हा सर्वे आणि जागा वाटपाचा तिढा या सगळ्यावरून महायुती काय तोडगा काढते हे पाहणं महत्त्वाचं असेल. या सगळ्याबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.